आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
हृदयाचा एक ठोका चुकवू नका, जागतिक हृदय दिनानिमित्त डॉक्टर योगेश जमगे यांचं आवाहन. जगभरात 29 सप्टेंबर हा जागतिक हृदय दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच अनुषंगानं जतचे सुपुत्र तथा मिरज वैद्यकीय क्षेत्रातील नामांकित हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेश जमगे यांनी या दिनाचं औचित्य साधून तमाम नागरिकांना हृदयाविषयी जनजागृती म्हणून एक ठोका हृदयाचा चुकवू नका असा संदेश लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून दिला आहे. दरवर्षी लाखो लोकांचा मृत्यू हृदयासंबंधी आजारांमुळे होतो. डॉक्टर श्री जमगे म्हणाले की हृदयरोगांची अनेक कारणं आहेत. यापैकी मुख्य कारण धूम्रपान, डायबिटीस, उच्च रक्तदाब, लठ्ठपणा, प्रदूषण यामुळे हृदयासंबंधी आजार वाढत आहेत. जागतिक आरोग्य संघटनेनं 2013मध्ये नॉन कम्युनिकेबल डिसीज नियंत्रणात आणण्यासाठी मोहीम सुरू केली होती. सीव्हीडी, कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज त्यातील महत्त्वाचा भाग होता. 2025पर्यंत सीव्हीडीमुळे वाढणारा मृत्यूदर 25 टक्क्यांनी कमी करणं हे त्यामागचं उद्दिष्ट होतं. हृदयाच्या आजारांमुळे वाढणारा मृत्यूदर कमी करण्यासाठी आणि लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. डॉक्टर श्री जमगे हृदयविकाराच्या लक्षणाविषयी बोलताना म्हणाले, या रुग्णांच्यात काही आठवडे आधी शरीरात बदल दिसून येतात. चालताना छाती खूप जास्त हेवी झाल्यासारखी वाटते. त्याला एन्जायना पेन असं सुद्धा म्हणतात. छाती जड झाल्यासारखी वाटणं हे हृदयाच्या आजारांचं मोठं लक्षण आहे. अचानक श्वास घ्यायला त्रास होतो. चालताना, जिने चढताना, उतरताना दम लागतो. या समस्येकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. अनेकदा घशात जळजळ सुद्धा होत असते. काहीही खाताना जळजळीचा सामना करावा लागतो. काहीही खाल्ल्यानंतर अशी समस्या जाणवत असेल तर हार्ट अटॅकचं लक्षण असू शकतं. याशिवाय काहीही खाल्ल्यानंतर चालण्या फिरण्यास त्रास होणं, छातीत जळजळणं यामुळे हार्टचे इतर आजार उद्भवण्याची शक्यता असते. चक्कर, उलटी, पोटाच्या समस्या उद्भवतात. सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे विकनेस, थकवा खूप जाणवतो. या लक्षणांव्यतिरिक्त काही लोकांना डावा हात दुखण्याची समस्या उद्भवते. साधारणपणे चालताना ही समस्या वाढते. जर एखाद्या व्यक्तीला खूप जास्त खोकला, कफची समस्या असून हातापायांना सूज येत असेल तर गंभीर आजाराचं लक्षण असू शकतं.
नमस्कार, डॉक्टर योगेश जमगे, कन्सल्टंट कार्डिओलॉजिस्ट, मिरज, सांगली.
अनेकांना कोणतेही शारीरिक श्रमाचं काम न करता घाम येण्याची समस्या जाणवते.
आजचा दिवस हा वर्ल्ड हार्ट डे म्हणून जगभरामध्ये साजरा केला जातो.
महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये हार्ट अटॅकची कारणं वेगवेगळी असतात.
यावर्षीची थीम आहे एक ठोका चुकवू नका.
मादक पदार्थांचं सेवन, लठ्ठपणा, अनुवांशिकता ही कारणं हार्ट अटॅकची असू शकतात.
याचा अर्थ काय? हृदय हे इंजिनसारखं असतं आणि हे हृदय हे आपल्या बॉडीतल्या प्रत्येक अवयवाला हा रक्तपुरवठा सप्लाय करत असतं.
अशी लक्षणं दिसल्यास वेळीच तज्ज्ञांशी संपर्क करून तपासणी करून घ्या, असं आवाहन हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेश जमगे यांनी जागतिक हृदय दिनानिमित्त केलंय.
त्यामुळे हृदयाचे ठोके हे फार महत्त्वाचे असतात.
पाहूया ते काय म्हणाले.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश जमगे, कन्सल्टंट कार्डिओलॉजिस्ट, मिरज, सांगली.
आजचा दिवस हा वर्ल्ड हार्ट डे म्हणून जगभरामध्ये साजरा केला जातो. यावर्षीची थीम आहे एक ठोका चुकवू नका. याचा अर्थ काय? हृदय हे इंजिनसारखं असतं आणि हे हृदय हे आपल्या बॉडीतल्या प्रत्येक अवयवाला हा रक्तपुरवठा सप्लाय करत असतं. त्यामुळे हृदयाचे ठोके हे फार महत्त्वाचे असतात. हृदयविकाराची काही लक्षणं असतात, याच्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. जसं की छातीत दुखणं, दम लागणं, धडधडणं, चक्कर येणं, घाम येणं. अशा प्रकारची काही लक्षणं असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या कार्डिओलॉजिस्टला सल्ला घ्या. काही गोष्टी असतात, त्या पाळल्या तर हृदयविकार हा टाळू शकतो. जसं की नियमित व्यायाम करणे, पौष्टिक आहार घेणे, स्ट्रेस कमी करणे, आपले ब्लडचे पॅरामीटर्स नॉर्मल ठेवणे, जसं की cholesterol level, blood pressure level, sugar level. तर मित्रांनो, सर्वांनी आपल्या हृदयाची काळजी घ्या आणि या वर्षाची थीम आहे, लक्षात ठेवा, एक ठोका चुकवू नका. Thank you.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.